बाहेर खूप छान असा पाऊस पडतोय, वातावरण थंड आहे आणि त्यात भजी बनवलेत. वा क्या बात आहे. तर ज्यांना कोणाला भजी आवडतात त्यांनी या खायला. आणि चला तर मग रेसिपी बघूया.
दोन मोठे कांदे कट करून घेतलेत, त्यात कोथिंबीर टाकले आणि त्यात आता ह्या 3 मिरच्या टाकल्या बारीक चिरून. आणि आता आपण यामध्ये टाकतोय बेसन पीठ. अगदी जसे गाड्यावरती भजी मिळतात तशा पद्धतीचे आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आता आपण त्यामध्ये भजी करतोय. सगळ्यांनाच भजी आवडत असतील, खरंच आहे, भजी कुणाला आवडत नाहीत नाही का. तर इकडे थोडीशी हळद, लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पण टाकली आहे, धण्याची पूड, थोडी जिऱ्याची पावडर. तर इथे ओवा घेतलाय थोडासा आणि तो छान असा हातावरती क्रश करून याच्यामध्ये टाकायचा. तर याच्यामध्ये आता आपण टाकायचे मीठ चवीप्रमाणे. हे मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय. बेसनच्या पिठाला खूप जास्त पाणी नाही लागत, त्यामुळे पाणी अगदी अंदाजाने टाकायचंय.
थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे, म्हणजे मग अंदाज येतो आपल्याला किती पाणी हवं आहे.
अगदी पाव कप पाणी लागलेलं आहे, अगदी खूप कमी पाणी लागतं बेसनला. आणि ह्याच्यामध्ये आता मी अगदी टाकणार आहे चिमूटभर सोडा खायचा. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे अवॉइड देखील करू शकता, तरीही तुमचे भजी खूप छान होतील, कारण त्याच्यामध्ये ओव्याची टेस्ट खूप सुंदर येते. आणि मिरच्या देखील आपण कट करून टाकल्यात, मिरची, कोथिंबीर, त्याची टेस्ट खूप अमेझिंग येते. इकडे मी तेल ऑलरेडी तापत ठेवलं होतं, तर ते गरम झालंय. गरम झाल्यानंतर काय करायचं, आपण गॅस बारीक करायचा आहे आणि याच्यामध्ये आपण आता भजी टाकून घेऊया. गॅस मी मीडियम केलेला आहे. तर मी नेहमीच चमच्याने टाकते, तुम्ही हाताने देखील टाकू शकता. आणि आता हे टाकल्यानंतर गॅस आपला फास्ट करायचा. तुम्ही बघू शकता आपली एक साईड छान अशी झालेली आहे. हे बघा, पलटून घ्यायचे. अगदी जसे गाड्यावर मिळतात बाहेर तसेच भजी आपले होतात.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर भजी नाही केले तर काय मजा. तर संध्याकाळच्या वेळेला हा बेत अगदी सुंदर आहे चहासोबत आणि सगळ्यांना भजी खूप छान करता येतात, नो डाऊट. बघू शकता दोन्ही साईडने आपले भजी खूप छान असे झालेले आहेत तयार, शेकलेत छान, शिजलेत आतून. एकदम काही काळपट करायचे नाहीत, खूप जास्त ब्राऊन नाही करायचे आहेत. तर इथे आपले भजी तयार झालेले आहेत. हे बघा, एक बॅच आपली तयार झाली, खूप छान असा कलर आलेला आहे आणि खूप सुंदर असे आपले भजी तयार झालेत, अगदी जसे गाड्यावर मिळतात तसे. तर हे बघा, मी इथे टिश्यू पेपरवरती काढलेत. आता दुसरी बॅच देखील टाकून घेऊया फटाफट. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना हा प्रकार खूप आवडतो. तर नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि कशी वाटली माझी ही रेसिपी तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आपली दुसरी बॅच देखील तयार झाली आहे, तुम्ही बघू शकताय. जी केले आणि मिरच्या नाही तळल्या तर काहीतरी अर्धवट राहून जातं नाही का, तर ते फार इम्पॉर्टंट आहे. तर हे आपण याला चीर देऊन घेतल्यात मध्ये आणि आपण ते तळून घेतोय, त्याला मीठ लावून घेणार. तर भजीसोबत या खायला खूपच छान लागतात आणि खूप आवडतात सगळ्यांना मिरच्या खायला. टिश्यू पेपरवरती हे भजी काढून घेतलेत, तुम्ही बघू शकताय अगदी गाड्यावरती मिळतात तसेच झालेत की नाही. हे बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. तर इथे आपले सर्व भजी तयार झालेत, तुम्ही बघू शकताय. त्यातला मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर हे बघा.